नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे patwadi rassa bhaji. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात आधी पाटवड्या बनवून घेऊया. तर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसणाचे काप घेतलेले आहेत. तर आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, जाडसर मी वाटण वाटून घेतलेलं आहे पाणी न घालता. तर इथे गॅसवर कढई सुद्धा ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आता मी 1 चमचा तेल घालते. तेल गरम करून घेऊया. तर इथे तेल गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये सगळ्यात आधी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडली. त्याच्यानंतर जिरे, तर जिरे सुद्धा मी अर्धा चमचा घातलेले आहेत. त्याच्यानंतर कढीपत्ता, त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण ते सुद्धा मिक्स करून घेऊया. पाव चमचा हळद मिक्स करून घेऊया आणि लगेच पाणी घालूया. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेणार आहे, म्हणून 1 वाटी पाणी घालणार आहे. पाणी आता उकळून घेऊया. पाण्यामध्ये मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पाणी उकळत आहे तोपर्यंत इथे मी पोळपाटाला तेल लावून घेणार आहे. तर हे बघा, पाणी आता उकळलेलं आहे. त्याच्या गॅस कमी करते. त्याच्यानंतर हे बेसन पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, ते थोडं थोडं करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आहे. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ कुठे कोरडं नाही राहिलं पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तर व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला 2 मिनिटासाठी 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. तर हे बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, एक वाफ आलेली आहे आणि मी गॅस बंद केलाय. तर हे गरम असतानाच आपल्याला हे पोळपाटावर काढून घ्यायचं आहे. जर थंड झालं तर ते निबर होतं आणि वडी थापता येत नाही आपल्याला. तर हे गरम आहे म्हणून मी इथे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. हाताला थोडं पाणी लावायचं आणि अशी थापून घ्यायची. सारखं गरम लागलं हाताला की लगेच पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि थापून घ्यायची आहे. तर ही बघा पाटवडी थापून तयार आहे. तर साईडने असं करूया म्हणजे जे तुकडे वगैरे पडणार नाहीत, असं करायचं आहे. नंतर परत असं हात लावून थोडं थापून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी थोडेसे तीळ लावणार आहे. तर बेसन पिठाची बऱ्याच पद्धतीची भाजी बनवली जाते, तर त्यातलाच हा प्रकार आहे पाटवडी रस्सा किंवा थापी वडी सुद्धा म्हणतात याला. तर ही भाजी शक्यतो पितृपक्षामध्ये तर बनवलीच जाते. तर हिरवी आपल्याला जेव्हा खायची इच्छा होते तेव्हा बनवतोच, पण पितृपक्षामध्ये विशेष बनवलीच जाते ही भाजी. असं हाताने जरा दाबून घेऊया म्हणजे तीळ व्यवस्थित बसतील आणि हे गार करायला साईडला ठेवून देऊया. तर इथे गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तर आपण पाटवडीचा रस्सा बनवण्यासाठी वाटण भाजून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी काप करून. तर तेल घालून भाजून घेऊया. तर वाटण भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया, म्हणजे वाटण चांगलं खरपूस भाजलं जातं. रंग बदलूपर्यंत आपल्याला एक खोबरं भाजून घ्यायचंय, खूप नाही रंग बदलून द्यायचा. तर हे बघा खोबरं भाजलंय, आता मी काढून घेते. त्याच्यानंतर धणे भाजून घेऊया. तर धणे सुद्धा आपल्याला जास्त नाही भाजायचे, कारण ते आधीच खूप असे वाळलेले असतात. जर आपण जास्त भाजले तर भाजीला एक वेगळी स्मेल येते, त्याच्यामुळे जास्त नाही भाजायचे. काढून घेते. त्याच्यानंतर एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तर तो सुद्धा आपण रंग बदलूपर्यंत भाजून घेऊया.
तर कांदा सुद्धा आपल्याला भाजलेला आहे, तर काढून घेते. वाटण आता गार करून घेऊया. तर वाटण आपलं गार झालेलं आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये हे वाटण घालूया. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यानंतर लसूण, तर हा गावठी लसूण आहे. त्याच्यानंतर खडे मसाले घेतलेले आहेत ते घालूया आणि पाणी घालून हे वाटण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटण आपलं बारीक वाटून झालेलं आहे. तर आता आपण भाजीला फोडणी द्यायची तयारी करूया. तर फोडणी देण्यासाठी इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे सुकं खोबरं घेतलंय, त्याचबरोबर 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर हे मी मिक्सरला पाणी न घालता वाटून घेणार आहे जाडसर. तर ह्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं, त्याच भांड्यामध्ये मी आता हे जाडसर वाटून घेणार आहे. तर हे बघा, खोबरं आणि लसूण मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलंय. तर ते तेल सुद्धा आता गरम झालंय. तर सगळ्यात आधी त्याच्यामध्ये कढीपत्ता घालते. कढीपत्ता फुलून वरती आलेला आहे. त्याच्यानंतर हे खोबरं आणि लसणाचं वाटण जे आहे ते घालते. तर थोडासा रंग बदलूपर्यंत हे परतून घेऊया. भाजीचं टेस्ट खूप छान येते थोडासा रंग बदलल्यावर आणि कच्चापणा पण निघून जातो. तर हे बघा, हलकासा रंग बदललेला आहे. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर सुद्धा मिक्स करून घेऊया. वाटणाची आपण जेव्हा रसाभाजी बनवतो तेव्हा कोथिंबीर नेहमी तेलामध्ये अशी परतून घ्यायची. कोथिंबीर जरा परतली की त्याचा सुगंध जो असतो तो भाजीला छान येतो, म्हणून मी नेहमी तेलामध्ये थोडी कोथिंबीर परतून घेते. त्याच्यानंतर आता मी मसाले घालणार आहे. तर इथे हळद घेतलेली आहे, त्याचबरोबर हे लाल तिखट घेतलेलं आहे. हे जास्त तिखट नाहीये आणि हे जे तिखट आहे हे घरी बनवलेलं आहे. हे जास्त तिखट आहे म्हणून मी हे कमी घेतले आणि हे जास्त घेतले. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला सुद्धा घेतलेला आहे. तर हे सगळं आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे आपले मसाले जास्त प्रमाणामध्ये तळले जाणार नाही तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण वाटण घालूया.
आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. गॅसची फ्लेम मी पूर्ण कमी ठेवलेली आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. याच्यावर 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम कमीच आहे. तर हे बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या भाजीला मस्त आपल्या वाटणाला मस्त वरती तेल आलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण हे चांगलं परतलेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी पूर्ण मोठी करते आणि एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे मिक्सरचं भांडं जे होतं त्याच्यामध्ये मी आधी पाणी घालते. तर आता रस्सा आपल्याला खूप पातळ नाही करायचा आणि खूप घट्ट सुद्धा नाही करायचा. तर आपल्याला याच्यामध्ये अजून पाणी घालायची गरज आहे, तर अजून थोडं पाणी घालते. मध्ये मध्ये असं चेक करायचं पाणी घालताना. तर हे बघा अशा पद्धतीने मी हा रस्सा बनवलेला आहे. खूप घट्ट पण नाही बनवला आणि खूप पातळ सुद्धा नाही बनवला. तर याच्यामध्ये आता मी मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धवट झाकण ठेवून आपण भाजीला उकळी काढून घेऊया. तर भाजीला उकळी येऊपर्यंत आपण या पाटवड्या ज्या आहेत त्याचे काप करून घेऊया. तर पाटवडी थापताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार थापू शकता, जाड किंवा याच्यापेक्षा सुद्धा पातळ थापू शकता. तर मी थोडंसं जाडच ठेवलेलं आहे. तर हे बघा सगळे आपले काप तयार झालेले आहेत पाटवडीचे. तर बघा किती मस्त छान दिसते. आणि हे बघा अशी जाड ठेवलेली आहे मी, जास्त पातळ नाही बनवली. तर हे बघा आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर आता मी गॅसची फ्लेम पूर्ण कमी करणार आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे. आणि झाकण ठेवताना आपल्याला अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, म्हणजे भाजीला रंग सुद्धा छान येतो आणि भाजी वरती याच्या बाहेर येत नाही, भांड्याच्या बाहेर येत नाही. तर हे बघा 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि आपला हा पाटवडीचा रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. तर ज्या पाटवड्या ज्या आहेत आपल्याला एकदम रशामध्ये नाही घालायच्या, जेवायच्या वेळेसच आपल्याला रशामध्ये पाटवड्या घ्यायच्या आहेत. तर आता आपण डिश तयार करूया. तर बघा आपली पाटवडीचा रस्सा एकदम छान झालेला आहे आणि सुवास पण छान आलाय.
तर आपली डिश तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.